लाव सगळ्यांना.
सगळ्याला लावा, सगळ्याला. ए.
त्या आपल्या ह्याला आलूले लाव.
हा हा भैया दाखव, बाबाला पण लाव आणि ते दाखव एकदा.
मला लाव.
बाबा, त्याला एकदा माचीस तर हे करून द्या बरं.
हां. मातीच्या माईन नाही.
आई, माचीस दे.
बाहेर गेली. काय
दीदी, चाल ना आरतीला. ए कांचन, माचीस दे एकदा.
बाबा असणार ना.
बाबा नाही ना, बाबाजवळ नाही ना, बाबाजवळ नाही ना माचीस. नाही.
त्या कुत्र्याच्या कोणाचं मिळालं ना.
हम्म.
तर बाई एकलाच आहे बे.
हम्म.
तर बाई एकला आहे. आता पुढे मी जातो.
हां. तू जा, दे तुझ्या हातात.
तू एका भाऊ नाही का? दे ना.
लाव दिवा.
लावा.
हां.
अरे चुप बस. यश इकडे बाय.
हां, काढ व्हिडिओ.
असं नका करू.
घे घे बाळा, चला आरती, आरती कर बाळा तू.
हं.
कर आ- आरती कर ना देवाची.
हां.
घ्या.
क्या सुख करता.
हा घ्या. अ, बा हा घ्या इकडं. असं होय ना, असं असं होय ना बाळा, असं होय ना, गणपतीकडं होय. हा, बोला गणपती बाप्पा मोरया. उठा रे सगळेजण, उठा ना, आरती करायला उठा ना सगळेजण.
उठा उठा उठा.
अय भैया, तिकडं बा- तिकडं.
ठीक आहे.
हा हा.
हां.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, निर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उठ शेंदुराची, कंठी झळके मा कंठी शोभे मा मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे माना स्वामी मात्रे माना कामोना पूर्ती. जय देव जय देव. रत्ना करता घरा तुझ गौरी कुंभरा, चंदनाची ओटी कुंकुमकेश्वरा, धीरे जर्थ मुकुट शोभतो भरा, रुंझुन देने पोरे चरणी घागरिया. जय देव जय देव.